विचारता का कोणी कशाला वाढली मार्केट?
बरोबर.
हे शब्द कोणी विचारतो का? जेव्हा कमी होतो तेव्हा कायला विचारता? कायला विचारता? जेव्हा वाढते तेव्हा कायला नाही विचारता कसं मुळे वाढली? एवढा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 August 2025, वार सोमवार, सायंकाळचे वाजले 4 आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालपासून दोन लाईन एक्स्ट्राच्या व्हायला लागले, बऱ्यापैकी आवक यायला सुरुवात आहे. बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. जे आर्यमान, 108, शाहू सगळ्या व्हरायटींचे आज बाजारभाव आपण घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त आर्यमान येते मित्रांनो पिंपळामध्ये, तर जाणून घेऊ. आले असेल 108, परत त्याच्यानंतर दुसरी पण व्हरायटी, तर जाणून घेऊ आज त्याचे पण बाजारभाव 20 किलोसाठी. गुजरात मंडी किती लावली
याची काय अपेक्षा?
हा याचे ते लावा ना 750.
हा, 7.5 खाली व्हायचं तिथं कटिंग कुटिंग काय विषय नाही.
अहो मग आम्ही कमी सांगितलं, मग तुम्ही लगेच
म्हणजे 7.5चे बाजार नाही ना, 6.5 म्हणजे खाली व्हायची बाजार तुम्हाला दिली.
काय हो
ते 71 81 भाव देऊ राहिले.
मार्केट वाढेल. काय भाव खाली होईल?
खाली व्हायची 6.5, 6.5नच खाली, कमी नाही होणार तिथं. कॅट पलटी
कमी नाही, पण मग थोडं व्यवस्थित लावलं तर 7 रुपयाच्या वर काहीतरी लावा बा.
नाही. 700 नाही, 11 निघणार. 7 वाले इकडे आले बघ. हा,
700च्या वर दिलं तर मग गेलाच तर
700च्या वर नाही आपलं, 700च्या वर नाही. 6.51 तुम्हाला सामान खाली होईल. तुम्ही या बाजू तास सुद्धा आले, कॅरेट पलटी त्या ती वकल नाही खाली होणार.
काहीतरी करा ना. नाही
नाही नाही, त्याला म्हणले वकल नाही खाली होणार. हे 6.51 पलटी होईल डायरेक्ट. हा, हे टिप हलकं आहे, तो नाही खाली होणार.
याला काय झालं? नाही
नाही, हा माल खाली होईल.
लांबची मंडीच्या
हा, त्या म्हणले बाकी 6.51 रुपये कमी होणार नाही, ही गॅरंटी आपली. काही पावती द्यायची मजा नाही.
हे किती? हा हे किती? ते 30 30 जाळ्या आहेत आणि 72 जाळ्या,
देऊ तरी साहेब, देऊ का
पण मग लय कमी ना हो.
तुम्हाला? आपण 750 कोणी देणार नाही.
700च्या वर 1 रुपया जरी केला ना तरी जाऊ आम्ही बुवा, असं आमचे.
701 नाही पैसे आजची नाही, 701 बाजार नाही.
हा आता मागच्या टायमाला 811 दिली परवा दिवशी, 850 होतं परवा आपलं.
900 होते, 1000 होते.
पण मग आता हे शेतकऱ्याला लय पण मोठा
एका दिवसात का?
एका दिवसात हा ना, जर एका दिवसात जर 100 रुपये जाळी मागत तुटले, 100 नाही 150 तुटले 150 तुटले.
मुलाखत चालू द्या. हा, नाही, साहेब येईल बा.
व्हरायटी कोणती दादा आपली?
आर्य माने ना दोन्ही आर्य मानाचे.
दोन्ही पण
थोडे कलरचे आणा ना, मग पैसे वाढतील ना.
आता याच्यापेक्षा किती कलर
नाही, हा माल चांगला निघतो. हा माल टॉप निघतो.
कलर पाहिजे अजून.
आता फार बामणाच्या.
माल जोरात आहे ना.
माल लय जोरात निघतो.
परत लाल करून आणले तुम्ही, लाल झाले.
नाही नाही, लालच किंमत आहे आता.
नाही ना, हा मग आता वाने बामणाच्या याच्या वाणी दिसायला लागली तंबाटे.
गाव कोणतं आपलं?
देवरगाव.
काका, किती लावले?
आलो आलो, लगेच आलो.
काय भाव लावले?
10 रुपये वाढ.
तुमचा मान ठेवते, बाकीचं काय नाही, बाकी दुसरं
शेतकरी करण्या 600 किती लावले अजय?
25 रुपये लावले.
25 रुपये डायरेक्ट पलटी.
625.
काम कसं आहे शेतकऱ्यांना सांगा, आमचं काम कसं आहे शेतकरी तुम्ही सांगा. काम सांगा चांगलं आहे की नाही ते सांगा. हा, म्हणजे लोक पाहत राहते.
काय तुम्ही कमी नाही, मी
हा, हे काम सांगा.
बरं.
पण आमच्या अपेक्षा कसं आहे?
अपेक्षा 5-10 रुपयाच्या राहणार, हे आम्ही पुऱ्या करणार, तुमच्या पुऱ्या होणार नाही, आमच्या पुऱ्या होणार नाही.
लवकर.
माल भारी होता.
काय दिलं हे काही अशी परिस्थिती, व्यापारी फक्त फिरू राहिली.
आज फक्त फिरू राहिले व्यापारी.
नाही, घेऊ राहिले 700 रुपये सांगितले, पण त्यांची अपेक्षा 750.
50 रुपयावरून थोडंफार इकडे.
5-50 रुपये वाढून दिले पाहिजे.
बरोबर.
ते दररोजचे आले पाहिजे आमचा असा एका दिवसात 50-50 कमी करू राहिली.
ठीक.
पक्के तुमचे.
अरे माने ना?
अरे मान, अरे.
ठीक आहे. गाव कोणतं दादा आपलं?
गाव.
बर.
ते लाटे आणि हिच्यात दोन वखत.
अरे माने ना दादा?
हा.
कुठले?
कॅरेट असून तेवढे.
651.
जाऊन खाली करायची.
नाही माहिती.
जा, पक्की पावती. 700 रुपये नाही, 651 रुपये पक्की.
हेच चालू आहे रे मार्केट. तुला वाट राहिलं.
जा, जेवढे असतील तेवढे जाऊ.
मला बळजबरी खाली करत म्हणजे मी येतो खाली करायला स्वतः. आणि त्याच्या काल गेलो होतो का, त्याने 71च लायला, ते एक रुपया कमी केला नाही. नाही तर आता माझ्या पावत्या पडेल तुम्हाला. निघायचं असलं.
अरे मानच आहे ना? कुठला माल?
याला विचारा.
कुठले दादा? हा, उर्दूळ. ठीक. किती लावले सेट?
लावलं 600 रुपये.
फक्त 600?
हा, तो 661 म्हणून राहिला. ते चराड घेऊन त्याला मार लागेल मला आता.
काल आणि आज का बरं 600 700?
पुढचे बाजार थांबली ना.
पुढची बाजार
डाऊन झाला, हे पण डाऊन होऊ राहिलं, मागणी कमी झाली.
मागणी कमी झाली.
मग उचल इथं उचल कमी झालं ना.
ठीक. शेवट किती चालू आहे मग?
शेवट एकदम VIP माल चालू 650 रुपये.
किती लावले अंबादास भाऊ?
माल साफसुथरा, लपड्याचा काय विषय आहे? मालाला तुम्ही बांधल राहत काय?
कुठला माल दादा? मनमाड. अरे मान.
तिथं उत्तम खाली करू राहिलं मालेगावचा लोंढे जाऊ, तिथंच खाली करू राहिलं मालेगाव.
किती लावले?
61 रुपये, 600.
लगाओ ना, तुम हर दिन खाली करते, लगाओ ना.
पहले दो दिन तो तुमको सुना है ना, आज हमारी बात मानो.
आज हम तो मानते नहीं है, जब पैसा बनेगा जब तो देंगे.
अरे मानते यार, मानता ही नहीं यार, ऐसे क्या करता है बड़े भैया.
हाँ हाँ, मेरा माल पूरा हो चुका है, बात समझ लो, ये संबंध की वजह से आया हूँ.
ये खुला क्या है, समझ क्या रहता है?
हाँ, तो सब माल पूरा हो गया तो क्या करोगे?
ये ऐसा ऐसा रहता है.
लेना. हाँ,
खुला वाला है क्या, ऐसा रहता है?
मैं तो पहले ले रहा नहीं माल को, ऊपर मना करा.
परसों खाली किया, वो बोला उसको उधर जाने वाले, मतलब कुठले?
7.5.
नहीं, 750 में मंडी के हिसाब से लगाओ.
हाँ, मंडी के हिसाब से कितनी जाली?
170 है पूरा.
661.
रुपये तो नहीं आएंगे दादा.
भाऊ, काय काल किती दिलं होतं? काल काय भाव दिलं होतं?
705.
आज 50 ने डाऊन आहे भाऊ.
डाऊन मागताय पण आवक नाही ना त्या मापात.
बरोबर आहे, आवक तर त्याच्या कालच्या पेक्षा कमी थोडी.
हा, काम आवक आणि राहिलंच नाही ना.
ठीक. आजची
आजचे आहे ना 600 पासून ते 650, 675.
675 पर्यंत. 700च्या वरती नाही?
खाली व्हायचं. हा,
700च्या वरती नाही का आज?
घेऊ राहिले पण मग गाळ्यावर जाऊन कमी करतेस ना.
ठीक आहे, 10-20 रुपये कमी आहे गाड्यावरती जाऊन. कुठला माल दादा आपला?
कानमंडळाचा.
काय भाव मागितला?
650 इथपर्यंत मागे.
ठीक, 650 रुपयेपर्यंत. अरे म्हणायचं ना?
हा,
तुम्ही किती सांगितलं होतं?
700.
700 सांगितलं. किती दिली?
641.
कुठले दादा? कानमंडाळ्याचे. ठीक आहे, 641 काय चालू आहे? पठाण एक्सपोर्ट चालू झाले का आपले एक्सपोर्ट?
6, 6.5 पर्यंत चालू.
ठीक आहे, एक्सपोर्ट चालू केलं का लोकल?
लोकल लोकल
लोकलमध्ये चालू आहे. ठीक आहे, 641 रुपये. आर्यमान, आर्यमानाचे ना भाऊ?
हो, आर्यमान.
ओके, चालेल.
काय करायचं?
किती सांगितले?
हा,
भाऊ, 650 बोललो.
किती सांगितले?
यांची अपेक्षा 700 रुपयाची आहे, पण 700 मार्केट आहे बी.
असं माझा
6.5, 6.75 मार्केट आहे, बस त्याच्यावर मार्केट नाही.
बस, त्याच्यावरती नाही का बरं? एका दिवसात का बरं लगेच 50-100?
एकाच दिवसात वाढते जेव्हा विचारता का कोणी कशाला वाढली मार्केट?
बरोबर.
हे शब्द कोणी विचारतो का? जेव्हा कमी होतो तेव्हा कायला विचारता कमी कशाला झाली?
पण कमी कमी का बरं का झालं बा असं?
बरोबर नाही? जेव्हा कमी होतो तेव्हा कशाला विचारता, जेव्हा वाढते तेव्हा कायला नाही विचारता कसं मुळे वाढली? एवढं मला सांगत जा फक्त बस.
बरोबर.
अरे ही मंडी आहे, मंडीचे कोणी सांगून नाही शकत कवा काय होईल कवा काय नाही होणार.
701 लावा, बरोबर आहे.
त्याच्यामुळे हा शब्द विचारायचा नाही कशाला कमी झाला. जे दिवशी वाढली त्या दिवशी कशाला वाढली मार्केट.
वाढल्यावर विचारतो कसं काय वाढला मग
हा, कोणी विचारत नाही, कोणी विचारत
<laughs>
विचारतो मग.
नाही. मी सांगतो मग कोणी विचारत नाही.
बरोबर.
पाऊस बीस पडायला लागेल, डोक्याला ताण होईल.
681 RR.
पोचलो ना.
कुठला माल आहे?
उर्दू परसों.
अरे मान.
681. जाऊ दे ना तू तर जाऊ दे ना. आमचा व्हिडिओ बघ घरी आहे.
कुठला माल दादा?
नांदगावचा.
नांदगाव. किती लावले?
लावले 691 रुपये.
91. ठीक, 691.
आमच्या आहे अपेक्षा, लावा 721 रुपये लावा त्यांना.
द्या ना लावून भाऊ, 721 द्या लावून. ठीक आहे.
लावा, माल सुपर आहे, मला तर काही टेन्शन नाही, मला तुम्हाला माहिती गॅरंटी.
कोणता गाळ आहे?
गलत भाव नाही सांगणार.
मला तर नका टेन्शन.
हो नमस्कार. किती लावले भाऊ तुमचे?
आता जेवण आलो.
तुम्ही लवकर येते का का लेट येते?
नाही, थोडं लेट झाला आम्ही आता.
ठीक आहे. काय अपेक्षा आहे मग आजची?
आता जाऊ 711 रुपये.
711 पर्यंत जायला पाहिजे.
मार्केट काय झालं, आम्ही आता झालोय.
ठीक. बर, मार्केट ते चालू आहे 650 ते 700 रुपयेपर्यंत एवढं.
आता आहे तेवढीच मग.
अरे म्हणायचं ना दोन्ही पण?
अरे मान सगळं, अरे मान.
बर ठीक.
बघू आता.
किती लावले? 600.
675.
675. थोडे होऊन राहिलं बा, 5 रुपयावर. ठीक आहे. अरे म्हणे ना?
तिकडे गेले 10-5 होतेच कमी आणि आम्हाला मिडियम वाटत का हो तुम्हाला?
नाही करीत अहो, तेच तुम्हाला.
एवढा एवढा विषय आहे मॅडम, एवढा नाही.
नाही अजून लय लय गोटा नाही झाला.
बोला बरं, तुम्ही डायरेक्ट त्याला मीडियम म्हणता, मॅडम नाही.
मग खाली करायचं रेट लावतो ना, 6.5 रुपये.
तुम्ही जो योग्य योग्य घ्या, देऊन टाकू का हो?
6.5 रुपये काही.
बरं बरं, काय असेल ते तुमच्यात बरोबर आहे का?
150 जाळ्या या, अजून 150 जाळ्याची गाडी, दोन गाड्या.
अबे आले बघ, बडे व्यापारी आ गए.
नवो करण मोहन.
काय म्हणता नाना?
बोला या.
बोला ना भाडा, बोला.
या या.
काय बा बोला.
घ्या, तुम्ही युट्यूबला व्हायरल होऊन जाशाल, घ्या.
युट्यूबला काही नाही, काय युट्यूब त्यांनी पाहिलं आमचं.
बोला ना, बोला ना, काही बोल. 150 जाळी.
काय लावायचं भाव तर बोला.
711, 751 लावा, नसेल 11 कमी वाटत.
621 रुपये. हा खाली व्हायचं, खाली व्हायचं भाव. बाजारात काही नाही, बाजारात विषय तुमचा, तुम्ही आता रोज मंडीत येणार आहे ना?
माल सॉफ्ट आहे दादा, जोडीत टाका तुम्ही. तुम्ही माल जोडीत टाका, थोडा मीडियम येईल पण माल डायरेक्ट जोडीत टाकायचं, डायरेक्ट जोडीत टाकायचं.
माल सॉफ्ट आहे, मीडियमला आम्ही बांधेल. हा चॉपर माल जोडीत नाही, डायरेक्ट वाढताना होता, जोडीत सुद्धा टाकू
नाही, माल चांगला आहे, मालाच्या बद्दल
तसं नाही,
वाढताना होता.
वक्कल एकच आहे ना, वक्कल एकच.
हा माल जोडीत टाका तुम्ही. जर स्पॉट सापडला ना मग एकच वकाले 300 जाळ्याची एक वकाले, 150 150 जाळ्याची दोन गाड्या आहेत.
किती
बोला ना, 725.
खाली करायचं भाव बोला.
तुम्ही बोला.
काय जायचं? मीडियम पलटी लोकलला खाली करायचं, 1 रुपये कमी होणार नाही.
हॅलो, हा
काय जायचं बोला, पटकन फिक्स रेट बोला.
माल मोठा आहे का मीडियम आहे?
750 मागू राहील, 650 मागू राहील, नाही देऊ राहिले.
हा लगा उधर उसने
जास्त 650.
नाही नाही, देऊ नाही राहिले.
41 रुपये दिए. हाँ
मग काय जायचं?
हाँ, राजस्थान.
51.
ते जाळा टोटल खाली करायचं आहे, जाय.
कमी नाही लावले, खाली करायचे भाऊ.
ना हा बोनी राहू द्या.
बोनी माझी जाई जाय. देऊ
81 लावा शेवट याच्या
61 रुपये लावेल आज शेवट.
किती कॅरेट?
71 रुपये. 71 जाय.
150
81 दे.
दे त्याचे दे, चल.
681.
ये.
दा.
जय एम मध्ये जाय, 3 नंबर गली.
3 नंबर गल्ली.
हा.
गाड्या किती आहे? चला, आपल्या शेतकऱ्यांच्या एवढं मुहूर्त करू. बोल, एकच बोल, द्यायचं बोलायचं, मन मोकळं करू ना. 650ची रेंज आहे, पलटी करायची, 1 रुपये कटिंग नाही. कसंच बोल द्या, एकच बोल. बोनी तुझ्यापासून करू राहिलो. नाव घेतला लगेच टपकन देवाचं नाव घेऊन एकच बोल. कॅरेट किती आहे?
बोनीचं बक्कल आहे.
बोनी करू राहिलो, ठीक आहे. हे भाऊ, बोनी करू राहिलो, टिपू ना. बोलला भाऊने तेच टिपतो. पहिला उक्कल, कटकट नाही करणार, ठीक आहे. किती कॅरेट आहे?
काढू दिला लगेच ना. जा आयन बॅट केले खाली
आता बोलेल ना, टिपतो मी. बोनी केलं,
जा.
शब्दाला किंमत पाहिजे.
मी काय बोललो होतो?
पहिली चिठ्ठी
आलो आलो, 2 मिनिटं. तुमच्या अपेक्षापेक्षा जास्तच येते.
मुहूर्त केलाय, जो तो बोलला तो हा किंवा नाही बोलला टिपू. हा, चलतंय. जो बोललाय तो लावला. चल, मुहूर्त केलाय, चल बस, मी बसतोय. मुहूर्त केलाय तर पहिले पूजा येईल, हा, देवा पूजा करून आहे ना, नंतर खाली चल बस.
701 रुपये.
लाव येलो.
गाव कोणतं आहे?
काय जाणार बोल.
681ची पावती माझ्याकडे.
अरे ती पावतीला मरू दे, 700ची देऊ का पावती?
अरे खाली होणार आहे नंदकिशोरच्या गाळ्यावर.
पक्का भाव एकदम.
650.
650 कसं चालेल मालक?
एकदम पक्का भाव, एकदम पक्का भाव.
अरे पक्काच भाव आहे 681 त्याचा माझ्याकडे.
अरे माने दादा.
हा, अरे माने.
20 kg दे फक्त.
मोजून घे ना भाऊ, मोजून आणील कॅरेट.
नाही, थांबू नको.
अरे घरची कॅरेट आहे, बाहेरची नाही. 10-10 रुपयाचा खेळ खेळत नाही रे हर्ष मी. मोठा खेळ खेळ थोडा.
660. किती लावले?
685 डबल आहे आकाश.
ठीक आहे.
तू केव्हाचा म्हणतो लिहून दे, लिहून दे म्हणून म्हणलं.
कुठला माल आहे? माल कुठला आहे? देवळ्याचे आहे का? काय मागितलं मग आज?
मला आज 650, 60-70 पर्यंत मागून राहील.
तुमची काय इच्छा आहे?
आमची अपक्ष आहे बा, 700 तरी पाहिजे बा.
700. किती कुठं आहे हा? दुसरा. ठीक आहे, माल जोरात. किती दिवशी कुठे द्या?
अहो, तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी. ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.